यूपीएससीला कंटाळून मराठवाड्यातल्या एका तरुणाने यशस्वी आणि श्रीमंत शेतकरी व्हायचं ठरवलं आणि तो श्रीमंत शेतकरी झाला सुद्धा. कसा? तर जगातला सर्वात महागडा आंबा विकून. तब्बल दहा हजाराला तो एक आंबा विकतोय. ऐकून विश्वास बसत नसेल, पण नांदेडच्या भोकर तालुक्यातल्या नंदकिशोर गायकवाड खरंच दहा हजाराला एक आंबा विकून कोकणच्या हापूस आंब्याला सुद्धा टक्कर देतोय. हा आंबा आहे फिलिपिन्सचा मियाझाकी आंबा. मोबाईलवर बघून बघून त्याने आंबा फक्त दोन वर्षात पिकवला. या आंब्यात नंदकिशोरला असं काय दिसलं की त्याने चक्क युपीएससी करणं सोडून दिलंय? सविस्तर सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. युपीएससी करणारा नंदकिशोर त्याच्या दहा हजाराच्या आंब्यामुळे राज्यभरात फेमस झालाय. मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात या तरुणाने चक्क दहा हजाराचा आंबा पिकवलाय आणि त्याचं सगळ्यांनाच आता कौतुक वाटतंय. तो पुण्यात एमपीएससी करत होता, पण लॉकडाऊनमध्ये तो पुण्याहून त्याच्या घरी परत आला तेव्हा ऑनलाईन सर्च करता करता त्याला या आंब्याची माहिती मिळाली. फिलिपिन्सचा हा आंबा होता. त्याने लगेच त्याच्या आईच्या मदतीने फिलिपिन्सवरून या आंब्याची दहा रोपं मागवली, ती रुजवली. त्यांनी आपल्या शेताची माती तपासून कमी पाण्यात फळ देणाऱ्या या आंब्याच्या झाडांची काळजीपूर्वक लागवड केली आणि दोनच वर्षात या रोपांना दहा ते बारा आंबे लागले सुद्धा. नंदकिशोरची आई सुमनबाई जेव्हा एका कृषी प्रदर्शनात या लाल रंगाच्या आंब्याची टोपली घेऊन बसल्या होत्या तेव्हा सगळ्यांचंच लक्ष या आंब्यांकडे जात होतं. हा तोच मियाझाकी आंबा होता. आई आणि मुलगा दोघांनी मिळून हा आंबा पिकवला होता. तो कसा पिकवला ते आता सांगते. मराठवाडा दुष्काळी भाग, इथल्या शेतीत असं कितीचं पिकणार, म्हणून नंदकिशोर सुद्धा लाखो मुलांसारखं युपीएससी करायला पुण्याला गेला. पण मध्येच लॉकडाऊन लागलं आणि त्याला पुणे सोडावं लागलं. तो घरी गेला आणि घरी बसून ऑनलाईन अभ्यास सुरू केला. ऑनलाईन सर्फिंग करता करताच त्याला मियाझाकी आंब्याविषयी माहिती मिळाली. त्याला हा आंबा आवडला आणि त्याने या आंब्याविषयी सगळी माहिती सर्च केली. आंबा कसा पिकवायचा, त्याला कोणतं खत घालायचं, हा आंबा कुठे पिकतो, आपल्याकडे कोणी लागवड करतं का, अशी सगळी माहिती मिळाल्यानंतर त्याने या आंब्याची दहा रोपं फिलिपिन्सवरून मागून घेतली. एका रोपाची किंमत होती साडेसहा हजार रुपये. रोपं आल्यानंतर त्याने संशोधन केल्यानुसार तो आंबा वाढवला आणि दोन वर्षात त्याच्या मेहनतीचं फळ त्याला मिळालं. दोन वर्षात या रोपांना तब्बल दहा ते बारा आंबे लागले. सुरुवातीला जांभळसर दिसणारा आंबा मग लाल रंगाचा दिसू लागला. यानंतर या आंब्यांना मार्केटमध्ये नेमकं कुठं विकायचं, त्याला योग्य बाजारभाव कसा मिळेल यासाठी नंदकिशोरने परभणीच्या एका प्रयोगशील शेतकऱ्याची मदत घेतली. तसंच ऑनलाईन विक्री करण्यासाठी त्याने मँगो डॉट कॉम नावाची एक वेबसाईट सुद्धा तयार केली. वेबसाईटवरून लोक त्याच्याशी संपर्क करत असल्याचंही तो सांगतो. लवकरच सौदी अरेबियामधून एक जण नंदकिशोरचा हा आंबा विकत घेणार आहे. आता नंदकिशोरच्या शेतात फक्त मियाझाकीच नाही तर नामडॉक माईल, बनाना, कोलंबो, केशर आणि दशहरी यासारख्या विविध वाणांची झाडं आहेत. या सगळ्या प्रकारच्या आंब्यापासून दरवर्षी पन्नास लाख रुपयांचं उत्पन्न नंदकिशोरला मिळतं. पण या मियाझाकी आंब्यामुळे मात्र नंदकिशोरच्या करिअरने एक वेगळाच टर्निंग पॉईंट घेतला आणि या आंब्यामुळे तो आता फेमस सुद्धा झाला. मियाझाकी आंबे हे जगातले सर्वात महागडे आंबे म्हणून ओळखले जातात, जे आंबे जपानमध्ये पिकतात. हा आंबा जगातला सगळ्यात पौष्टिक आंबा म्हणून सुद्धा ओळखला जातो. यामध्ये बीटा कॅरोटीन आणि फॉलिक ॲसिड मोठ्या प्रमाणात असतं, जे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. तसंच डोळ्यांसाठी महत्त्वाचं असलेलं व्हिटॅमिन सी आणि ए देखील या आंब्यात भरपूर प्रमाणात असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर आंब्याच्या तुलनेत या आंब्यातली शुगर लेवल सुद्धा कमी आहे, त्यामुळेच या आंब्याची किंमत इतकी जास्त आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यामुळे आता पुढच्या वर्षी सुद्धा नंदकिशोर गायकवाड मियाझाकी आंब्याची लागवड करणार असल्याचं त्याने सांगितलंय. या पौष्टिक आंब्याला मोठं मार्केट उपलब्ध व्हावं आणि लोकल मार्केटमध्ये सुद्धा तो विकला जावा यासाठी सध्या नंदकिशोर जोरात प्रयत्न करतोय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.